18व्या लोकसभा निवडणुकीचा राज्यातील पाचवा आणि शेवटचा टप्पा 20 मे 2024 रोजी पार पडल्यानंतर तब्बल 15 दिवसांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर काल 4 जूनला मतमोजणी हाती घेऊन निकाल जाहीर झाला. चर्चेत असलेल्या पालघर जिल्ह्यातून अनपेक्षित निकाल समोर आला आहे. भाजपाचे Hemant Savara हे विजयी झाले आहेत. धक्कादायक म्हणजे वसई विरारमध्ये निर्विवाद सत्ता असलेल्या बहुजन विकास आघाडीला पराभवाला सामोरे जावे लागले आहे. पालघर लोकसभा मतदारसंघात एकूण 10 उमेदवार रिंगणात होते. मात्र भाजपाचे Hemant Savara, बहुजन विकास आघाडीचे आमदार Rajesh Patil आणि महाविकास आघाडीच्या Bharti Kamdi या तीन पक्षात प्रमुख लढत पार पडली होती. महायुतीचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांना भाजप आणि शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध दर्शवला होता. यानंतर महायुतीकडून राजेंद्र गावित यांचे तिकीट कापत Hemant Savara यांना उमेदवारी जाहीर केली होती. बहुजन विकास आघाडीने आमदार Rajesh Patil यांना उमेदवारी घोषित करत निवडणुकीत मोठ्या ताकदीने उडी घेतली होती. तसेच शिवसेना ठाकरे गटाचे Bharti Kamdi यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे पालघर लोकसभा मतदारसंघातील निवडणूक चुरशीची बनली होती. पाचव्या टप्प्यात पार पडलेल्या पालघर लोकसभा मतदारसंघात 63.91% म्हणजेच एकूण 13,73,000 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. त्यानुसार विजयी उमेदवाराला 4.5 ते 5 लाख मतांची गरज होती. विशेष म्हणजे वसई विरारमध्ये निर्विवाद सत्ता असलेल्या बहुजन विकास आघाडीला मिळणारी मते निर्णायक ठरत होती. कारण वसई विधानसभा मतदारसंघात सुमारे 2 लाख, नालासोपाऱ्यात 2,91,000 आणि वसई नालासोपाऱ्याचा काही भाग असलेल्या बोईसर मतदारसंघात 2,48,000 मतदान झाले होते. वसई विरारमध्ये मागील काही वर्षांपासून सत्ता असतानाही कामे होत नसल्यामुळे नाराज असलेल्या मतदारांची मते मशाल किंवा भाजपाकडे वळल्यास बहुजन विकास आघाडीला धोका निर्माण होण्याची शक्यता होती आणि झालेही तसेच. काल मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर समोर आलेल्या निकालानंतर महायुतीचे डॉक्टर Hemant Savara हे विजयी झाले आहेत. 29व्या फेरीनंतर डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांनी 1,83,386 मतांनी विजय मिळवला आहे. त्यांनी शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या Bharti Kamdi यांचा पराभव केला आहे. Hemant Savara यांना 6,00,208 मते मिळाली आहेत, तर Bharti Kamdi यांच्या पारड्यात 4,16,822 मते पडली आहेत. थोडक्यात पालघर मतदारसंघातील जनतेने भाजपाला पसंती व्यक्त केली आहे. उद्धव सेना तिथेच कमकुवत ठरली असून संपूर्ण कोकण पट्ट्यातूनच ठाकरे सेना हद्दपार झाली आहे. याचे देखील चिंतन Uddhav Thackeray करावे लागणार आहे.